स्थानिक आमदारांनी जे काही पत्र देऊन की बाबा तुम्ही छठ पूजेला नैसर्गिक तलावांमध्ये, समुद्रांमध्ये हे परवानगी द्या, हे चुकीचं आहे. कुठेतरी तुम्ही उत्तर भारतीयांच्या मतांची मतदारांना खुश करण्यासाठी आणि त्यांची हुजरीगिरी करण्यासाठी हे सर्व करता.
उद्रेक होऊ नये यासाठी भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी उचललेला हा पाऊल आहे.
हो, मनोज बारोट कोण आहेत? मनोज बारोट फक्त माननीय आमदारांच्या मागे फिरण्यामध्ये धन्यता मानतायत, ते उजरीगिरी करतायत त्यांची, आणि त्यांनी उत्तर भारतीयांची उजरीगिरी करण्यासाठी हे सर्व पत्रव्यवहार करतायत. मग ज्या वेळेला गणपती विसर्जनाच्या वेळेला किंवा नवरात्री विसर्जनाच्या वेळेला त्यांना ही तत्परता दाखवता आली नाही का? Hitendra ठाकूरांनी वाट लावून टाकली आणि आता जे विद्यमान आमदार आहेत ते वाटोळं करणार. म्हणजे कुठे नेऊन ठेवले? एका बाजूला तुम्ही परिवर्तनाच्या नावाखाली तुम्हाला लोकांनी मतदान केलं, लोकांनी मतदान कशासाठी केलं की ही हरित वसई टीका.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. Vasai Virar शहरामध्ये छठ पूजेला परवानगी दिल्याच्या नंतर राजकीय वातावरण तापले. खरं तर महाराष्ट्राचा बिहार भारतीय जनता पार्टीने केलंय असा आता मराठी जनतेच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. गणेश विसर्जनाच्या वेळेला हेच भारतीय जनता पार्टीचे आमदार कुठे होते? ज्या वेळेला अनंत चतुर्थीच्या दिवशी जवळजवळ जेट्टीवरती गणेश विसर्जनाला परवानगी दिली, तलावात परवानगी नाकारली, त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचे आमदार कुठे होते? भारतीय जनता पार्टीला स्थानिक मराठी भूमिपुत्र नकोय का? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आज आपण प्रफुल्ल ठाकूर यांच्याकडनं घेणार आहोत, जाणून घेणार आहोत की या सर्व विषयी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वसई तालुका अध्यक्ष प्रफुल्ल ठाकूर यांची नेमकी काय भूमिका आहे. प्रफुल्लजी, Top 10 Maharashtra News मध्ये आपलं स्वागत. सध्या जी काही परवानगी छटपूजेसाठी दिलेली आहे, छटपूजेला परवानगी आणि गणेश विसर्जनाला बंदी,
जे निर्देश दिलेले आहेत आणि मुंबई उच्च न्यायालयाचे जे निर्देश आहेत त्यानुसार जे काही माननीय आयुक्तांनी छठ पूजा करण्यासाठी कृत्रिम तलावांमध्ये करावी यासाठीच एक जो काही मीटिंग बोलवली होती आणि त्यामध्ये जो काही सर्वपक्षीय ठराव झाला होता आणि त्यानंतर मग पुन्हा एकदा स्थानिक आमदारांनी जे काही पत्र देऊन की बाबा तुम्ही छठ पूजेला नैसर्गिक तलावांमध्ये, समुद्रांमध्ये हे परवानगी द्या, हे चुकीचं आहे. कुठेतरी तुम्ही उत्तर भारतीयांच्या मतांची मतदारांना खुश करण्यासाठी आणि त्यांची हुजरीगिरी करण्यासाठी हे सर्व करताय.
नाही, पण भारतीय जनता पार्टीचे मनोज बारोट त्यांनी एक प्रतिक्रिया दिलेली आहे की या सगळ्या गोष्टींमुळे उत्तर भारतीय समाजाचा उद्रेक होईल आणि तो उद्रेक होऊ नये यासाठी भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी उचललेला हा पाऊल आहे.
हो, मनोज बारोट कोण आहेत? मनोज बारोट फक्त माननीय आमदारांच्या मागे फिरण्यामध्ये धन्यता मानतायत, ते उजरीगिरी करतायत त्यांची, आणि त्यांनी उत्तर भारतीयांची उजरीगिरी करण्यासाठी हे सर्व पत्रव्यवहार करतायत. मग ज्या वेळेला गणपती विसर्जनाच्या वेळेला किंवा नवरात्री विसर्जनाच्या वेळेला त्यांना ही तत्परता दाखवता आली नाही का?
आणि त्यांना काय वसईच्या भूमीविषयी किंवा वसईच्या हरित वसईविषयी आस्था आहे? म्हणजे वसई तालुक्याचं 35 वर्षामध्ये माननीय हितेंद्र ठाकूरांनी वाट लावून टाकली आणि आता जे विद्यमान आमदार आहेत ते वाटोळं करणार आहेत. म्हणजे कुठे नेऊन ठेवले? एका बाजूला तुम्ही परिवर्तनाच्या नावाखाली तुम्हाला लोकांनी मतदान केलं. लोकांनी मतदान कशासाठी केलं? की ही हरित वसई टिकावी. ह्या हरित वसईमध्ये जे काही नैसर्गिक स्रोत आहेत, म्हणजे जी तलाव आहेत, जी बावकल आहेत, ह्यांचं संवर्धन झालं पाहिजे, ही हरित वसई टिकली पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला लोकांनी निवडून दिलेलं आहे. तुम्ही केवळ म्हणजे उत्तर भारतीयांची मतांची उजरीगिरी करण्यासाठी धन्यता मानतात, हे चुकीचं आहे आणि कुठेतरी तुम्ही स्थानिक भूमिपुत्रांना डिवचताय.
राजसाहेबांनी पण या भाषणामध्ये असं सांगितलं होतं की मराठी भाषा, मराठी अस्मिता, मराठी संस्कृती याच्यावरती तडजोड केली जाणार नाही. मग मनसेचे नेते आता का पुढे येत नाही?
तडजोड केली जाणार नाही, अजूनही आम्ही तडजोड करतच नाहीये. कुठे आम्ही हे केलेलं आहे तुम्ही सांगावं ना, एखादं उदाहरण द्या त्याबद्दल.
पण तुमची लोक बोलत पण नाहीत आता.
काय काय बोलायला पाहिजे
याविषयी बोलायला पाहिजे सविस्तर. जशी भूमिका मनसेने एकेकाळी घेतली होती ती भूमिका परत मनसेने घ्यायला पाहिजे होती.
बघा, आजही आमची भूमिका सन्मान्य राजसाहेबांनी छठ पूजेला सुरुवातीला विरोध केला होता. कशासाठी विरोध केला होता? आणि त्यानंतर आजही आमचा विरोध आहे. छठ पूजेला विरोध नाहीये, परंतु ज्या पद्धतीने तुम्ही तलावांमध्ये, नद्यांमध्ये आणि समुद्रांमध्ये जी घाण करतायत, ज्या छठ पूजेच्या नावाखाली जे नैसर्गिक जलस्रोत आहेत ते तुम्ही प्रदूषित करतायत, ह्याला आमचा विरोध आहे. आणि कुठेतरी हे थांबलं पाहिजे. जर कोकणातला माणूस गणपतीसाठी गावी जातो आणि गणेशाची म्हणजे गणपतीचा उत्सव साजरा करतो, मग तुम्ही उत्तर भारतीय जर इथे आलेले आहेत तर छठ पूजा तुमच्या उत्तर भारतामध्ये जाऊन करावी ना, आणि तिथल्या नदी नाल्यामध्ये तुम्ही हे करा. तुम्ही एका बाजूला तुम्ही इथे राहून इथेच आमच्या उरावर जर बसणार असतील तर ते स्थानिक भूमिपुत्र सहन करणार नाही.
काही दिवसांपूर्वी उत्तर भारतीयांचा एकट्टा समाज हा हितेंद्र ठाकूरांकडे गेला. अचानकपणे भारतीय जनता पार्टीने ही विरोधी भूमिका घेतली, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बघा, सन्माननीय माजी आमदारांकडे ते जरी गेले असले तरी सुद्धा त्यांना जे वसवण्याचं काम त्यांनीच केलेलं आहे आणि त्यांना जोपासण्याचं काम आता विद्यमान आमदार करतायत. दोघांची भूमिका सारखीच आहे. त्याच्यामुळे आता लोक कुठेतरी लोकांमध्ये असं हे झालेलं आहे मनामध्ये की आपण कुठेतरी म्हणजे चुकीच्या लोकांना मतदान केलेलं आहे.
खरंच भारतीय जनता पार्टीला स्थानिक भूमिपुत्र नको हवेत का?
भारतीय जनता पार्टीला स्थानिक भूमिपुत्र नको आहेत, कारण त्यांची उत्तर भारतीय वोट बँक आहे. स्थानिक भूमिपुत्र किती राहिलेत आज वसई तालुक्यामध्ये? खूप कमी राहिलेले आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये उत्तर भारतीय लोकच या वसई तालुक्यावर राज्य करणार आहेत अशी परिस्थिती निर्माण केलेली आहे त्यांनी. आणि ते त्यांना त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते त्याच आवेशात आहेत ना.
मग मनसेची भूमिका काय असणार आहे येणाऱ्या काळात?
बघा, मनसेची भूमिका ज्या पद्धतीने आज जे काही वातावरण चाललेलं आहे, या वातावरणातून कुठेतरी सर्वसामान्य जनतेला काय पाहिजे? पाणी पाहिजे, त्यांना आरोग्य पाहिजे, चांगलं शिक्षण पाहिजे, रस्ते पाहिजेत, ह्यासाठी मनसे प्राधान्य देणार आहे.
गणेश विसर्जनाला बंदी आणि छटपूजेला परवानगी अशी दुटप्पी भूमिका भारतीय जनता पार्टीची आहे. या भूमिकेला आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष प्रफुल्ल ठाकूर यांनी विरोध केलेला आहे. खरंच Vasai Virar शहरामधला स्थानिक भूमिपुत्र भारतीय जनता पार्टीला नकोय का? गणेश विसर्जनाच्या दिवशी ही तत्परता भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी का दाखवली नाही? खरंच महाराष्ट्राचा बिहार करण्याचा प्लान भारतीय जनता पार्टीचा आहे का? आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.